मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मुंबई मेट्रो लाईन तीन म्हणजेच ॲक्वा लाईनचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार एक मे रोजी महाराष्ट्र दिनी किंवा दोन मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर या टप्प्याचं उद्घाटन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजून याबाबत अधिकृत तारीख जाहीर झालेली नसली तरी अंतिम टप्प्यातील कामं आणि मंजुरीच्या प्रक्रियेमुळे हा अंदाज बळावला जात आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स ते आचार्य अत्रे चौक वरळी दरम्यान धावणारा हा टप्पा मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेला दिलासा देणारा ठरणार आहे. या मार्गावरील मेट्रो सेवा सुरू झाल्यानंतर प्रवाशांना दररोजच्या ट्रॅफिकमधून मोठा दिलासा मिळेल. या टप्प्यातील प्रमुख स्थानकांमध्ये धारावी, शीतलादेवी मंदिर, दादर, सिद्धिविनायक मंदिर, वरळी आणि आचार्य अत्रे चौक यांचा समावेश आहे. यामुळे मध्य आणि दक्षिण मुंबईतील महत्त्वाचे भाग एकमेकांशी थेट जोडले जाणार आहेत. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी अलीकडेच एका मुलाखतीत मेट्रो लवकरच सुरू होणार असल्याचं स्पष्ट केलं. सध्या मेट्रो रेल सेफ्टी कमिशनरकडून अंतिम मंजुरीची प्रतीक्षा आहे. एकदा ही मंजुरी मिळाल्यानंतर दुसरा टप्पा प्रवाशांच्या सेवेसाठी खुला केला जाईल. आरे ते सिद्धिविनायक हे अंतर केवळ चौतीस मिनिटात आणि साठ रुपयांत पार करता येईल असा अंदाज आहे. दरम्यान मेट्रो लाईन तीनचा पहिला टप्पा आधीच सुरू झाला असून आरे ते बीकेसी या मार्गावर दहा स्थानकांचा समावेश असलेला बारा पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर लांबीचा टप्पा चालू आहे. या मार्गावर दररोज शहाण्णव फेऱ्या सकाळी साडेसहा ते रात्री साडेदहा पर्यंत चालवल्या जातात. प्रवासाचा वेळ सुमारे एक तासावरून फक्त तीस मिनिटांवर आला आहे आणि तिकिटांचे दर दहा ते पन्नास रुपये इतके आहेत. नवा टप्पा सुरू झाल्यानंतर मुंबईतील प्रवास अधिक सुलभ आणि जलद आणि परवडणारा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आता संपूर्ण शहराचे लक्ष उद्घाटनाच्या अधिकृत घोषणेकडे लागले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.